रोड प्रकाश टाकीजवळ शिवाजी पुतळा समोरचे रस्त्याचे नूतनीकरण काम लवकर चालू न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग व महानगरपालिका धुळेच्या विरोधात उबाठा शिवसेनेच्या पक्षातर्फे काढण्यात येणार भव्य मोर्चा. गेल्या तीन ते चार वर्षापासून वराडे अंडी वाल्यापासून ते पार रोड चौफुली या रस्त्याचे नूतनीकरणासाठी अंदाजे बारा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. माजी केंद्रीय मंत्री व माजी महापौर यांनी रस्त्याच्या दोन वेळा उद्घाटनही केले, परंतु सुमारे तीन ते चार वर्षापासून सदर रस्ता नियुक्तीकरणाचे काम अतिशय संथगतीने सुरू आहे. या अर्धवट दुरुस्त केले रस्त्यामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात धूळ उडते व त्यामुळे नागरिकांना अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागते व रोज छोटे मोठे अपघात रोज होत असतात. या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी सारखे बांधकाम विभाग अधिकारी मनपाकडे बोट दाखवतात व तो मनपा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे बोट दाखवतात. वास्तविकता हे काम तिघांचे आहे. शिवसेना उबाठा पक्षातर्फे यांना अनेक वेळा निवेदनही दिले गेले आहे. आजचे आंदोलन संदीप चौधरी यांच्या वतीने करून रस्ता न झाल्यास दिवाळीनंतर भव्य मोर्चा काढून नागरिक काढून नगरपालिका व साबा विभाग यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यावेळी संदीप चौधरी, सूरज भावसार, भूषण जैन, मयूर माळी, मनोज पंप, समर्थ मुर्तडक, आग्रा रोड शिवसेनेचे कार्यकर्ते व शिवसेनेचे पदाधिकारी, व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
रस्ता खड्ड्यात घालणारा या सार्वजनिक बांधकाम विभागाचा पारा रस्त्याला खड्ड्यात घालणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा अरे
धिक्कार असो. धिक्कार असो. मनपा प्रशासनाचा, गोरगरिबांना खड्ड्यात घालणाऱ्या या बांधकाम विभागाचा, अरे या महाराष्ट्र बांधकाम विभागाचा, अरे बांधकाम अभियंता, अरे मनपा आयुक्त करतात काय? धिक्कार असो, धिक्कार असो. महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो. गोरगरिबांना वाऱ्यावर सोडणाऱ्या या मजित्राचा
धिक्कार असो. रस्त्याला खड्ड्यात घालणाऱ्या मनपा विभागाचा पारा रस्ता
धिक्कार असो. रस्त्याचे खड्डे काही नीट झाले नाही. तर शिवसेनेतर्फे आपणास विनंती आहे की लवकरात लवकर खड्डे बुजवावे, नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? धुळेकरांना खड्ड्यात घालणारा या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा धुळेकरांचा हाडाचा खोळंबा करणारा या बांधकाम विभागाचा बांधकाम अभियंता करतो.
धिक्कार असो. धिक्कार असो. ठाकरे हा आहे धुळे शहराची जीवनवाहिनी पारा रोड. या पारा रोडला बारा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, पण.
लोकप्रतिनिधी, सत्ताधारी, मनपा, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामध्ये बारा कोटीमध्ये कोणी किती पैसे खायचे त्याच्यामुळे झगडे चालू आहेत. शिवसेनेतर्फे पाचव्यांदा आंदोलन आहे. आम्ही आता शेवटचा अल्टिमेटम देतो बांधकाम विभाग, मनपा आणि जीवन प्राधिकरण आणि सत्ताधारी भारतीय जनता पार्टी. हा रस्त्यामुळे लोकांना प्रचंड प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. लोकांच्या नाकातोंडात धूळ जात आहे. व्यापाऱ्यांना, गोरगरीब लोकांना व्यापार करायला प्रचंड प्रमाणात त्रास होतोय. जर तुम्ही या रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू नाही केलं तर तुमच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि तुमच्यावर बुलडोजर मोर्चा काढण्यात येईल, बुलडोजर मोर्चा काढण्यात येईल अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मागणी करतो.
अधिकाऱ्यांना काळा.
एकदम बरोबर बोला.